कुरुकली येथील एका अल्पवयीन मुलाने स्टंटबाजी करत विद्यार्थिनींच्या घोळक्यात कार घातल्याने एक विद्यार्थिनी ठार तर अन्य तिघी जण जखमी. करवीर तालुक्यातील कुरुकली येथे कॉलेज सुटल्यानंतर एस टीची वाट पाहत बस थांब्यावर थांबलेल्या विद्यार्थिनींच्या घोळक्यात एका अल्पवयीन मुलाने स्टंटबाजी करत कार गाडी number M H zero nine B B एकोणसाठ झिरो सात घातल्याने चौघी विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या. त्यातील प्रज्ञा दशरथ कांबळे वय वर्ष अठरा हिचा मृत्यू झाला, तर अस्मिता अशोक पाटील राहणार कौलव, श्रावणी उदय सरनोबत राहणार कसबे तारळे आणि श्रेया वसंत डोंगळे राहणार घोटवडे या तिघी जण जखमी झाल्या असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अल्पवयीन कारचालक मुलगा हा राशिवडे येथे राहत असून त्याच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे करवीर पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलाच्या वडिलांना आणि त्या कारचा मालक असलेल्या चुलत्यास करवीर पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते. या अपघाताची तक्रार जखमी अस्मिता पाटील हिने करवीर पोलीस ठाण्यात दिली. या अपघाताची माहिती करवीर पोलिसांना मिळाली असता पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या जखमींना उपचाराकरिता एकशे आठ रुग्णवाहिकेतून सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रज्ञा हिचा मृत्यू झाला. हा अपघात गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडला होता. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. प्रज्ञाच्या पश्चात आई वडील आणि एक भाऊ आहे. प्रज्ञाला शिकून मोठे करण्याचे स्वप्न तिच्या आईवडिलांचे होते, मात्र काळाने घा घाला घातला आणि त्यांचे सर्व स्वप्न भंग पावले गेले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.